नमस्कार मंडळी, आज आपण छान अशी पारंपरिक हरभऱ्याच्या पानांची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अतिशय साधी सोपी पद्धत आहे भाजी बनवण्याची, कमीत कमी साहित्यात बनवून तयार होते आणि चवीला तितकीच छान लागते. तर ही पारंपरिक हरभऱ्याच्या पानांची भाजी कशी बनवायची चला तर पाहूयात. हरभऱ्याची भाजी करण्यासाठी आपण इथे हरभऱ्याची जी कोवळी पानं आहेत ती घेतलेली आहेत. ही पाहू शकता अशा पद्धतीची असतात, कोवळी कोवळी पानं खुडलेली असतात. तर ही मी गावावरून आणलेली आहेत, पण आता बाजारामध्ये सुद्धा सहज मिळून जातात, कारण आता हा सीझन आहे. तर ही भाजी जी आहे ती आपण स्वच्छ करून घेतलेली आहे. आता स्वच्छ कशी करायची, ह्या भाजीला धुवायचं नाही, तर ही भाजी एक फडकं घ्यायचं आणि त्याच्यावर अशा पद्धतीने झाडून घ्यायची, म्हणजे त्याच्यावर काही घाण असेल किंवा आळी वगैरे असेल तर ती खाली पडून जाते. ही धुवायची नाही, कारण काय असतं की ह्या भाजीचा मुळातच एक आंबूसपणा असतो आणि जर भाजी आपण धुतली तर तो आंबूसपणा निघून जातो आणि भाजीला मजा राहत नाही काही आणि चवीलाही छान होत नाही. त्यामुळे ही भाजी शक्यतो धुवायची नाही, फक्त अशा पद्धतीने झाडून घ्यायची एका फडक्यावर. तर मी ही झाडून वगैरे घेतलेली आहे, पाहू शकता. आता आपण ह्याची भाजी बनवायला घेऊयात. तर भाजी बनवण्यासाठी इथे कढईमध्ये मी 2 चमचे इतकं तेल घेतलेलं आहे आणि तेल आपल्याला हे गरम करून द्यायचं आहे. आणि तेल गरम झालं की ह्यातच आपण हा मिरचीचा ठेचा घालणार आहोत. तर ह्यामध्ये अर्धा चमचा जिरं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि एक 5-6 हिरवी मिरची हे मी ठेचून घेतलेलं आहे. आता हिरवी मिरची जी आहे ती तुम्हाला कितपत भाजी तिखट बनवायची आहे त्या प्रमाणात घ्यायची आहे. तर हा ठेचा जो आहे तो आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. अतिशय साधी सोपी पद्धत आहे ही भाजी बनवण्याची, पण चवीला खूप छान लागते. तुम्ही जर अजूनपर्यंत कधी बनवून पाहिली नसेल, खाल्ली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. हा ठेचा थोडासा आपण तेलावर परतून घेणार आहोत, म्हणजे मिरचीचा कच्चेपणा जो आहे मिरचीचा आणि लसणाचा तो निघून जातो. मिरचीचा ठेचा आपण थोडासा परतून घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालायची आहे आपली जी भाजी आहे ही हरभऱ्याची, ती घालायची आहे. ही भाजी जरी दिसायला आता जास्त दिसत असली तरी ती शिजून एकदम कमी होते. आता ह्याच्यातच आपण घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. प्रत्येक सीझनमधल्या भाज्या ज्या आहेत ते खाल्ल्या पाहिजेत, त्या आपल्या शरीरासाठी चांगल्या असतात. आणि ही भाजी जी आहे ती वर्षातून आपल्याला एकदाच भेटते ह्या सीझनमध्ये, त्यामुळे आवर्जून खाल्ली पाहिजे. लगेच शिजते, कारण पानं कोवळी असल्यामुळे ह्या भाजीला शिजायला काही फारसा वेळ लागत नाही. आपण भाजी जी आहे ती सर्व व्यवस्थित एकजीव करून घेतलेली आहे. आता गॅस जो आहे तो पूर्णपणे बारीक ठेवलेला आहे आणि बारीक गॅसवर एक 2 ते 3 मिनिटाची आपण वाफ काढायची आहे. जास्त शिजवण्याची गरज नाही, कारण ही भाजी लगेच शिजते. फक्त 2 ते 3 मिनिटाची आपण वाफ काढून घेऊयात. साधारण एक 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. आपली भाजीवर आपण झाकण ठेवलं होतं. आता आपण भाजी चेक करूयात.
भाजी जी आहे ती आपली व्यवस्थितपणे शिजली गेलेली आहे, पाहू शकता छान अशी. झाकण ठेवल्यामुळे ती पटकन शिजते आणि भाजीला असा ओलसरपणा येतो, एकदम कोरडी कोरडी होत नाही भाजी, त्यामुळे झाकण ठेवायचं 2 ते 3 मिनटं. आता ह्याच्यामध्ये सर्वात शेवटी आपण घालणार आहोत शेंगदाण्याचं कूट. आता इथे जे शेंगदाण्याचं कूट आहे हे कच्च्या शेंगदाण्याचं कूट आहे आणि ते आपण जाडसर असं कुटून घेतलेलं आहे, पाहू शकता. ह्या भाजीमध्ये शक्यतो भाजलेल्या शेंगदाण्यांपेक्षा कच्च्या शेंगदाण्याचं कूट जे आहे ते खूप छान लागतं चवीला. थोडंसं आणखीन घालते, साधारण एक 2 चमचे इतकं मी हे शेंगदाण्याचं कूट जे आहे कच्च्या शेंगदाण्यांचं जाडसर कूट ह्या भाजीमध्ये घातलेलं आहे. आणि घातल्यानंतर 1 मिनिटभर आपण ही भाजी परतून घ्यायची आहे, जास्त नाही. तर इथे आपली भाजी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. आता गॅस जो आहे तो आपण बंद करूयात आणि भाजी काढून घेऊयात. तर इथेही आपली मस्त अशी पारंपरिक पद्धतीने हरभऱ्याच्या पाल्याची भाजी जी आहे ती बनवून तयार आहे. अतिशय झटपट होणारी आहे, कमीत कमी साहित्यात होणारी आहे, पण त्यासोबतच तितकीच चविष्ट आणि पौष्टिक अशी ही भाजी आहे. ही भाजी जी आहे ती ज्वारीच्या भाकरीबरोबर अप्रतिम लागते. मस्त अशी भाजी आणि गरमागरम ज्वारीची भाकरी, आहा जबरदस्त. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.